माय मराठी माय बोलीचं महाचॅनल.
वाचक संवादाच्या <clears throat> या 348व्या भागामध्ये वाचक संवाद जो की एक जागतिक विक्रमाच्या उंबरठ्यावर उभा टाकलेला हा एक उपक्रम आहे आणि या उपक्रमामध्ये मला या ठिकाणी बोलण्याची संधी मिळाली, हे मी आपलं भाग्य समजतो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री अशोक नाईक सर, वाचक संवादचे संयोजक आमचे मित्र आनंदजी कदम. मी गेले अनेक वर्ष योगामध्ये काम करतो आणि ज्याच्यासाठी मला मार्गदर्शन अगदी गेले 30 वर्षापासून मिळालं असे आमचे आदरणीय भातांबरे सर उपस्थित आहेत, भातांबरे मॅडम उपस्थित आहेत. निश्चितच याचं माझं मनोबल वाढणार हे या ठिकाणी असं वाटतं. साहित्य क्षेत्रामध्ये आमचे मित्र आणि साहित्याच्या क्षेत्रामध्ये मला ज्यांनी बहुमोल असं मार्गदर्शन केले असे आमचे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी, निवेदक तथा माय मराठी चॅनलचे संचालक श्री राजसाहेब कदम या ठिकाणी उपस्थित आहेत. राजपालजी कदम, आपण सर्व मान्यवर, निश्चितच मला या ठिकाणी व्यक्त होताना आनंद होतो आहे. आज तुळशीचं लग्न जरी असलं तरी जी उपस्थित निश्चितच आणि चांगली आहे आणि मला माहिती आहे ह्या माणसांची क्षमता किती आहे. मित्रांनो, खरं तर मी इंजिनिअरिंगचा विद्यार्थी, छोट्या मोठ्या तुटक्या फुटक्या कविता लिहिणारा मी माणूस. या ठिकाणी आपण मला बोलायची संधी दिलात निश्चितच माझ्यासाठी खूप मोठं आहे. पण मग मी बोलायला पाहिजे तर आपल्याच भागातल्या कुण्या तर मराठी कवीच्या कवितेवर बोलायला पाहिजे. आमचे राजसाहेब कदम आहेत, शिवाजी आंबुलगेकर आहेत, अहमदपूरमध्ये उदगीरमध्ये खूप चांगले लेखक कवी आहेत किंवा आपल्या परिसरात. पण नेमकं मी हिंदी साहित्यातली प्रेमचंद यांनाच का निवडलं? माझं 11वी 12वीला शिकत असताना हिंदी हा विषय होता आणि त्या काळात प्रेमचंदीच्या कथा वाचताना जे एक मनावर खोलवर परिणाम झाला आहे, म्हणून मी प्रेमचंदजी यांच्या साहित्यावर बोलावं थोडंसं धाडसानं घेतलेला हा निर्णय. मला माहिती नाही म्हणजे याचं त्यांच्या साहित्याची ओळख व्हावी आणि मी आभार मानतो की त्या निमित्तानं मला हे वाचनाकडून पासून दूर गेल्यानंतरही वाचनाकडे प्रवृत्त केलात, याबद्दल मी आभारी आहे.
प्रेमचंदजींनी हिंदीमध्ये जवळपास आज 100 वर्षापूर्वी, 100 म्हणता येईल, जास्ती म्हणता येईल, जे साहित्य लिहिलेलं आहे ते वास्तववादी साहित्य आहे. आणि मी त्यांच्या कथा, त्यांचं चरित्र वाचताना त्यांचं हे पुस्तक साहित्य अकादमीनं प्रकाशित केलेलं पुस्तक आहे, भारतीय साहित्याचे निर्माते प्रेमचंद. प्रकाशचंद्र गुप्त यांनी ते हिंदीमध्ये लिहिलेलं आहे आणि त्याचा मराठी अनुवाद चंद्रकांत बांदवडेकर यांनी केलेला आहे. तर हे पुस्तक वाचताना एवढ्या वर्षानंतर जी प्रेमचंदजींनी त्या काळात कथा लिहिल्या ते आजही तेवढ्याच वास्तविक आहेत आणि आजही तेवढ्याच परिणामक. मला वाचताना आजची परिस्थिती आणि त्या काळातल्या परिस्थितीमध्ये एवढा सुद्धा फरक वाटत नाही. म्हणजे साहित्य लिहिताना त्यांची विचार करण्याची क्षमता, लिहिण्याची क्षमता किती प्रगल्भ होती यावरून दिसून येतं. तर या <clears throat> प्रेमचंद या पुस्तकात प्रकाशचंद्र गुप्त यांनी लिहिताना त्यांच्या जीवनाविषयी माहिती दिली आणि त्यांच्या लिखाणाविषयी माहिती दिली आणि तो आपण जाणून घेण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. प्रेमचंदजी वास्तववादी, ग्रामीण भागातील व्यथा, शेतकऱ्यांच्या व्यथा, अडचणी हे लिहिणारे लेखक होते. त्यांचा जन्म 31 जुलै 1880 लमही या वाराणसी जवळल्या गावात झाला आणि मग तिथून हा त्यांचा जीवनाचा प्रवास सुरू होतो आणि साधारणपणे 8 ऑक्टोबर 1936 मध्ये त्यांचं निधन झालेलं. हा एवढा काळ आपणाला थोडक्यात या ठिकाणी, खरं तर 40 मिनिटात, एका तासात मी काय कुणीही प्रेमचंदजींना पूर्णपणे मांडू शकत नाही, हे वास्तव आहे. एवढं प्रचंड लिखाण त्या काळात त्यांनी केलेलं आहे. आणि भारतीय साहित्याचे निर्माते, त्यांच्या समकालीन किंवा तत्सम त्या काळात जे लेखक कवी होते त्यामध्ये जयशंकर प्रसाद आहेत, सुमित्रानंदन पंतजी आहेत, सूर्यकांत त्रिपाठीजी आहेत, महादेवी वर्माजी आहेत, मैथिली शरण गुप्तजी आहेत, रामनरेश त्रिपाठी आणि भगवती चरण वर्मा हे त्यांच्या समकालीन आणि तत्सम हिंदीमधले अत्यंत तेवढ्या एवढे त्यांच्या एवढेच म्हणजे मजबूत असे हे साहित्यिक आहेत. पण आज आपणाला निव्वळ प्रेमचंद यांच्याविषयी आपणाला माहिती घ्यायची आहे.
प्रेमचंदजीचा जन्म सांगितला तुम्हाला मी, 31 जुलै 1880मध्ये लमही या गावामध्ये झाला. त्यांचे वडील प्रेमचंदजी मध्यमवर्गीय कुटुंबातले होते. त्यांचे वडील अजायब राय हे पोस्ट खात्यामध्ये नोकरीला होते. त्यांची आई आनंदी देवी ह्या एक सुंदर निर्मळ मनाच्या गृहिणी होत्या आणि त्यांच्या पोटी हे प्रेमचंद जन्माला आले होते. त्यांचं बालपण लमही या गावातच गेलेलं आहे. लमही गावामध्ये एक मौलवी होते, त्यांच्याकडे त्यांनी सुरुवातीच्या काळात पारसी आणि उर्दू या भाषेचा अभ्यास केला किंवा याचं शिक्षण घेतलं. मौलवीकडे ते आणि त्यांचा एक चुलत भाऊ होता, ते दोघं मिळून शिकायला जायचे आणि त्या काळात प्राथमिक शिक्षण त्यांनी पारसी आणि उर्दूमध्ये घेतलेलं आहे. आणि प्रेमचंदजी शिक्षणामध्ये फारसे हुशार असे होते नाही, आपल्यासारखेच, म्हणजे आपण ग्रामीण भागातले जसे विद्यार्थी असतात की कधी जायचं, 8 दिवस बुडवायचं, मग मौलवीजी त्यांना कधी शिक्षा करायचे, असं व्हायचं. आणि कधी कधी मौलवी रागावू नये म्हणून त्यांनी मौलवीजींना ग्रामीण भागात असल्यामुळे कधी भाजीपाला नेऊन द्यायचा, कधी खाण्यासाठी फळं नेऊन द्यायची. आणि गावानं सगळ्या मौलवी हे स्वतः एक शिंपी होते आणि गावानं सगळ्या सांगायचे की मौलवी चांगले शिंपी आहेत, त्याच्यामुळे मौलवीला 4 गिराईक मिळायचे. असा हा प्रेमचंदजीचा साधारणपणे बाल्य अवस्था होती. प्रेमचंदजीनं त्यांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये 300 कथा लिहिल्या, 14 कादंबऱ्या लिहिल्या. एक कादंबरी शेवटची त्यांची प्रकाशित राहिली आणि त्याच्यामध्ये एक उर्दू कादंबरीसुद्धा लिहिली. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं प्रेमचंदच्या बाबतीत बोलायचं झालं तर प्रमुख कादंबऱ्या त्यांच्या 1918मध्ये सेवा सदन, प्रेमाश्रम, निर्मला, रंगभूमी, कर्मभूमी, गोदान अशा अनेक. मला वाटतं इथं हिंदीचे कोणी जर अभ्यासक असतील तर त्यांना माझ्यापेक्षा जास्ती त्यांना माहिती आहे. प्रेमचंदजीच्या काही कहाण्या अशा होत्या की अगदी जीवाला म्हणजे मनाला अगदी स्पर्शून जायच्या. मी 11वी 12वीला ॲक्च्युली हिंदीचा अभ्यासक होतो आणि त्या काळातच माझ्या मनात ही कविता महादेवी वर्मा, हरिशंकर परसाई यांचे लेख वाचून, कविता वाचून मीही थोड्याशा कविता लिहायला शिकले. आणि त्याच काळात प्रेमचंदजींना अभ्यासनाचा मला योग आला. अतिशय छोटं वय होतं, एवढा काही सिरियसली केला नव्हता. तर ह्यांनी त्या आणि असरारे आबिद ही उर्दू पहिली कादंबरी त्यांनी लिहिली प्रेमचंदजींनी. सुरुवातीच्या काळात प्रेमचंदजी नवाब राय या नावानं उर्दूमध्ये लिहायचे, मात्र काही अडचणीमुळे त्यांना ते पुढं आपल्या याच्यामध्ये येईलच ते. आणि त्यांनी कथामध्ये त्यांच्या महत्त्वाच्या कथा पूस की रात, कफन, बुढी काकी, ईदगाह, पंचपरमेश्वर, ठाकूर का कुआं, नमक का दरोगा आणि दो बैलों की कथा ह्या अशा महत्त्वपूर्ण कथा त्यांच्या होत्या. त्यांनी नाटकही संग्राम, करबला, संगीत रागिनी हे नाटकं लिहिले. प्रेमचंद त्यांच्या आयुष्यात 3 पत्रिकेचं संपादन केलं. यांना त्या पत्रिका संपादन करण्यामध्ये ते मालकी त्यांचे होते. त्याच्यामध्ये हंस, जागरण आणि माधुरी नावाच्या, जागरण आजकालही आपण मोठं न्यूजपेपर वाचतो, माधुरी नावाचं तर कदाचित त्याच्याशी त्याचं साम्य असावं. यथार्थवाद, शोषित स्त्रियांचे प्रश्न प्रेमचंदजींनी मांडले त्यांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये कथा लिहिताना. आणि कमाल वाटते या माणसाची, प्रचंड त्यांची परिस्थिती सुरुवातीला मध्यमवर्गीय चांगले होते, पण हळूहळू त्यांची परिस्थिती आर्थिक घसरत गेली, तरीही त्यांनी आयुष्यभर लिखाण कधी थांबवलं नाही. त्यांच्या सुरुवातीच्या काळात त्यांनी ज्यावेळेस नवाब राय या नावानं सोजे वतन नावाची एक 8-10 कथांचे एक पुस्तक प्रकाशित झालं, कथासंग्रह. आणि साधारणपणे ते कथासंग्रह सोजे वतन जे कथासंग्रह होता तात्कालीन इंग्रज सरकारच्या विरोधामध्ये त्या काही कथा होत्या आणि ते सरकारच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्याच्यावरती काय केली, बंदी आणली आणि नवाब राय या नावानं कथाही लिहायला त्यांना बंदी केली. त्याच्यानंतर जमाना नावाची एक पत्रिका होती, त्याच्यामध्ये प्रेमचंदजींनी लिहायला सुरुवात केलं. आणि जमानाचे जे त्यांचे संपादक होते, निगम नावाचे जे संपादक होते, त्यांनी पुन्हा त्यांना राय दिली की सर आता तुमचं नवाब राय तर नाव गेलंय, तुम्ही लिहू शकत नाही, तर प्रेमचंद या नावानं लिहायला सुरुवात करा. आणि त्यांनी पुढे प्रेमचंद या नावानं लिहायला सुरुवात केली. तर हा एकंदरीत त्यांचा एक साधारणपणे हा काळ आहे. गोदान नावाची कादंबरी त्यांची शेवटची कादंबरी ठरली. साधारणपणे 1932मध्ये त्यांनी ती लिहायला घेतली आणि पुढं ती कादंबरी कंप्लीट झाल्यानंतर 1936ला प्रकाशित झाली आणि त्यानंतर प्रेमचंदजीची पुढची एक कादंबरी मंगळसूत्र नावाची कादंबरी अर्धवट राहिली आणि तिथंच प्रेमचंदजीचा देहांत झालेला आहे. असा एक वृत्तांत आहे. तर आपणाला माहितीच आहे की मी सांगितलं तुम्हाला प्रेमचंदजीचा जन्म हा 31 जुलै 1880मध्ये झाला. त्यांचं शाळेमधलं तुम्हाला सांगितलं, शाळेत ते आपल्या उर्दू सुरुवातीला फारसीमध्ये शिक्षण घेतलं आणि मग त्याच्यानंतर प्रेमचंदजी 10वी पास झाल्यानंतर साधारण मार्क होते, 60%पेक्षाही कमीच मार्क होते. मग त्यांनी पुन्हा वाराणसीच्या एका इंटर कॉलेजमध्ये आपलं पुढचं शिक्षण प्रेमचंदजीनं पूर्ण केलं. मग वयाच्या 7व्या वर्षी त्यांच्या जे आई होत्या त्या वारल्या. वयाच्या सातवीला असताना आई वारल्या. आणि मग ते साधारणपणे वयाच्या 15व्या वर्षी म्हणजे 9वीला होते बहुतेक, 9वीला असताना त्यांचे वडील वारले. त्याच्यानंतर त्यांच्या घरामध्ये जे कुटुंबात जे माणसं होती त्यांनी त्यांचं वयाच्या 15व्या वर्षी लग्न केलं प्रेमचंदजीचं. वयाच्या 15व्या वर्षी लग्न केल्यानंतर त्यांचं लग्न जे झालं त्या त्यांच्या ज्या पत्नी होत्या दिसायला फारशा एवढ्या काही सुंदर नव्हत्या, बट ठीक आहे, ते एक ठीक आहे. पण पुढे त्यांच्याशी विचाराशी फारसं त्यांचं पटलं नाही. मध्ये मध्ये त्यांचे वाद व्हायचे, भांडणं व्हायचे. थोड्याशा तापट सर्व स्वभावांच्या प्रेमचंदच्या पत्नी होत्या आणि त्याच्यामुळं मग पुढं फारसं काही त्यांचं जमलं नाही. एके दिवशी भांडण झालं. आता मी दोन पुस्तकात वेगवेगळ्या पद्धतीनं वाचलं की त्या माहेरी निघून गेल्या म्हणतात, काही ठिकाणी म्हणतात की त्यांनी फाशी घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातून ते परत गेल्या आणि त्याच्यानंतर त्यांना प्रेमचंदजींनी पुन्हा कधी आणण्याचा प्रयत्न केला नाही. त्यांची आई वारल्यानंतर प्रेमचंदजीच्या वडिलांनी दुसरं लग्न केलं. दुसरं लग्न केल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे, सावत्र आई त्यांच्या नशिबाला आली. खूप कमी ठिकाणी अशा सावत्र आई आहेत की जे असलेलं कुटुंब, असलेले मुलं यांना सांभाळून घेऊन त्यांना प्रेम देणाऱ्या. पण प्रेमचंदजीच्या वाट्याला पुन्हा तेच, म्हणजे कौटुंबिक जे काय म्हणायचं त्याला आपण सुख म्हणू किंवा कुटुंबात फार समाधान प्रेमचंदजींना मिळालं नाही. सावत्र आई होत्या, पुन्हा वडील तर वारलेच. आणि मग पुढं जाऊन प्रेमचंदजींनी दुसरं लग्न केलं आणि त्या काळात एवढं मोठं म्हणजे काय म्हणायचं त्याला पुढारलेलं पाऊल, त्यांनी एका बालविधवेशी लग्न केलं. प्रेमचंदजीनं बालविधवेशी लग्न केलं, जो की आपण आजही विधवेशी लग्न, आता ठीक आहे आजकाल मुली मिळत नाहीत म्हणून आपणाला आता नाईलाजानं आजकालच्या पिढीला कोणाशीही लग्न करावं लागत आहे, पण त्या काळात त्यांनी बालविधवेशी लग्न केलं आणि हे अतिशय पुरोगामी पाऊल प्रेमचंदजीनं त्या काळामध्ये उचललेलं होतं. तर साधारणपणे हा प्रेमचंदजीचा हा कालावधी आहे. बालविधवेशी लग्न केल्यानंतर त्यांचं नाव शिवराणी देवी हे बालविधवेचं नाव होतं आणि सुदैवानं शिवराणी देवी ह्या समजदार होत्या आणि आयुष्यभर पुढे प्रेमचंदजी यांच्यासोबत त्या राहिल्या. तर प्रेमचंदजीचा हा एक कौटुंबिक भाग आपण इथपर्यंत आपण पाहिलेला आहे. पुढं असं आहे की मग हा झाला शिक्षणाचा भाग. पारशीमध्ये शिक्षण घेतलं, उर्दूमध्ये शिक्षण घेतलं. त्यांनी इंटरमिडिएटमध्ये पुन्हा इंग्रजीच वाराणसीच्या कॉलेजमध्ये घेतलं. मग साहित्याकडे कसं वळले प्रेमचंदजी? लिखाणाची आवड का आली? घरामध्ये तर कुठला वारसा नव्हता, लिखाणाकडे कसं काय आले? तर लिखाणाकडे त्यांची एका पुस्तकवाल्याशी मैत्री झाली आणि पुस्तकवाल्याशी मैत्री झाल्यानंतर तिथं जाऊन त्यांनी पुस्तकं वाचायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये त्यांनी अनेक पुस्तकं वाचली आणि तो पुस्तकवाला मग चांगला माणूस आहे, वाचन करतो म्हणल्यानंतर त्यांना घरीसुद्धा वाचायला पुस्तकं द्यायची. आणि या कालावधीत त्यांनी शेकडो पुस्तकं वाचली आणि त्यांच्यामधला लेखक जागृत झाला आणि मग त्याच्यातनं त्यांनी लेखनाला सुरुवात केली. प्रेमचंदजींनी तुम्हाला सांगितलं की सुरुवातीला त्यांची एक ते उर्दू त्यांनी जमाना पत्रिकेमध्ये लिहायला सुरुवात केलं. पुन्हा त्यांनी उर्दू पहिलं त्यांची कथासंग्रह आला आणि जमानामध्ये सुद्धा त्यांनी लिहायला सुरुवात केली. हळूहळू त्यांचे जे मित्र होते निगम नावाचे, त्यांनी त्यांना त्याच्यात लिहायला पण संधी दिली आणि इथून प्रेमचंदजीचा हा प्रवास सुरू झाला. आणि आपण जमाना पत्रिकामध्ये आले, त्यानंतर उर्दू असरारे अबिद नावाची त्यांची उर्दू कादंबरी आली आणि त्यानंतर त्यांनी हे पुढचं कार्य सुरू केलं. त्यानंतर प्रेमचंदजींनी पहिली कथा दुनिया के अनमोल रतन हे 1907मध्ये लिहिली. दुनिया के अनमोल रतन हे प्रेमचंदजीची पहिली कथा होती. त्यानंतर त्यांनी सुरू केलं ते सोजे वतनबद्दल तर सांगितलं तुम्हाला, त्यांचं ते एक उर्दू कथाचं पुस्तक आलं जे इंग्रजांच्या विरोधात त्याकालच्या शासनाच्या, त्यानंतर बंदी झाली. मग त्यांनी पुढं हिंदीमध्ये प्रेमचंद या नावाने लिहायला सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी अनेक नवाबराव नाव हे सोडून दिलं, बडे घर की बेटी ही कथा लिहिली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 1916-17मध्ये सेवा सदन नावाची कादंबरी आली. आपल्यापैकी काही जणांनी ऐकले असेल ज्यांना प्रेमचंदबद्दल माहिती आहे. सेवा सदन ही कादंबरी तत्कालीन स्त्रियांच्या चरित्रावर, तत्कालीन स्त्रियाच्या परिस्थितीवर, तत्कालीन स्त्रियांच्या आणि त्याच्या पुढे जाऊन असं म्हणता येईल की वेश्यावृत्तीच्या याच्यावरती लिहिलेली होती. त्याचा एक छोटासा असं आहे की एक चांगल्या घरची मुलगी असते, बऱ्यापैकी घरची मुलगी असते आणि ते त्याचं लग्न एका कर्मचाऱ्याशी होतं. आणि शेती करत असताना गावातला जो एक जमीनदार असतो, गावातला एक जमीनदार जो असतो त्याच्याकडं त्याचं जाणं येणं असतं, उठणं बसणं असतं आणि त्याच्याकडे थोडी त्याला किंमत असते. पण शेवटी जो जमीनदार सांगेल तेच होरीला ऐकायला लागायचं. तो जमीनदार ही बिचारा ठीक होता, एवढा म्हणजे असा नव्हता की होरीला ते बरं वाटायचं. पण गोबर, त्याचा जो मुलगा होता गोबर नावाचा, त्याला काय वाटायचं की हे माझे जे वडील आहेत माझे जे वडील आहेत ते सगळं त्याचंच ऐकतात आणि त्याच्याकडे हुजरीगिरी करतात, ते गोबरला आवडायचं नाही. आणि गोबरची जी पत्नी होती धनिया, ही बिचारी प्रामाणिक, याची होरीची जी पत्नी होती धनिया, ती बिचारी प्रामाणिक होती आणि त्याला मदत सहकार्य करणारी होती. असा हा संसार चालायचा. हा कर्जबाजारी तर होता. शेतकरी म्हणल्यानंतर त्या काळात कर्जबाजार हे जनरल समीकरणच असल्यासारखं होतं. त्याच्यावरचं झालं की जमीनदार व्हायचा, मध्यमवर्गीय जमीनदार असं व्हायचं. तर हे करत असताना तर आपल्याकडं आपल्या संस्कृतीमध्ये गाय स्वतःजवळ असणं, शेतकऱ्याकडे असणं पवित्र मानलं जायचं. गाय असावं असं प्रत्येकाला वाटायचं. आजही आपण आपल्या घरी गाय असणं आपण चांगलं समजतो, पवित्र समजतो, गाईचं पालनपोषण करतो. आपल्या मुलगी जर दुसऱ्या ठिकाणी लग्नाला गेली तर आता मला होत नाही होतं का नाही, पण त्या काळात गाय दिली जाते. मलाही आठवतं, माझ्याही घरी माझ्या सासरवडीकडून एक कारवड दिली गेली होती आणि खूप दिवस ते आमच्याकडे होती. तर त्याच्यामागे एक शेती आणि आर्थिक कारण होतं. आणि तसंच होरीला वाटायचं की आपल्याकडे एक गाय असायची आणि गावामधला जो भोला नावाचा व्यक्ती होता त्याच्याकडे खूप छान गाय होती. त्याच्या घरी बऱ्याच गायी होत्या. तर त्यातली एक गाय तो विकणार होता ती गाय. आणि होरीला वाटायचं की भोलाकडची ती गाय आपण घ्यावी. मग तो भोलाला भेटल्यानंतर म्हणला, मला तू गाय विकत दे. त्याच्याकडे जास्ती गायी असल्यामुळं, चारा नसल्यामुळं त्यालाही विकायचं होतं. काहीतरी किंमत वगैरे ठरवून त्यांनी गाय आपल्या होरीनं भोलाकडनं गाय आणली घरी. गाय ठेवली ना, तुम्हाला माहिती आहे आजही तेच आहे, त्या काळातही तेच होतं. होरीच्या जे भावकीमधले लोक होते त्यांना ते गाय असणं म्हणजे प्रचंड, ते काय समजायचं त्याचं ते आनंद. आजकालही खूप प्रतीक आहेत. काही जणाकडं छान किल्लारी बैलं असतात, काही जणाकडं असे दोन दोन जोडी असतात, काही जणाकडं घोडा असतो. होय, आमच्याही घरी संकरित बैलाची खूप मोठी जोड होती. मला त्याचं खूप हे वाटायचं, मोठे मोठे बैल. तर तसं होरीला त्या गाय आणल्यानंतर खूप आनंद झाला. पण धनियाजी त्याची पत्नी हुशार होती. ती म्हणली, गाईला तुम्ही इकडं तिकडं बांधू नका, आपल्या घरामध्ये आणून छान व्यवस्थित बांधा, बाहेरचे लोक चांगले नाहीत, माणसं चांगले नाहीत, असं ती म्हणायची. बिचारी प्रामाणिक होती. पण होरी बिचारा मोकळ्या, आणि नेमकं होऊ नये तेच झालं. त्याचे जे भावकीमधले लोक होते कोणीतरी त्या गाईला कशातून तर विष दिलं आणि गाय ती एक 2-4 दिवसात मेली. गाय मेल्यानंतर प्रचंड दुःख झालं होरीला. पण ठीक आहे, गाय मेली, त्याचे पैसे दिलेले नव्हते, पैसे काय कुठून द्यायचे. मग तो आला परत, तो भोला, माझे पैसे दे. त्याच्याकडे दुसरे 2 बैल होते, तो बैल मागू लागला.
तर अशी आहे प्रचंड ह्याच्यामध्ये ह्या कथेमध्ये एकमेकाचं हे आहे. आणि तो गोबर नावाचा जे आहे ना तो वडिलाला नेहमी रागवायचा, थोडा बहुत पुढच्या पिढीमधला, आणि तुम्ही असं करता, हे गरज नाही ते गरज नाही, ह्याच्यातनं हे दुष्टचक्रात सापडलो असं. आणि त्या गाईच्या पैशाचं पुन्हा कर्जाचं ओझं होरीवरती आलं आणि होरी पुन्हा आर्थिक दुष्टचक्रात सापडला. त्याच्यामध्ये तो गोबर असतो तो त्या भोलाची एक मुलगी असते, मग तो वेगळ्या जातीतला असतो, तो भोला वेगळ्या जातीतला असतो. त्या काळात जात पात तुम्ही म्हणलं ना, त्यांनी बाल विद्वेषी विवाह प्रेमचंदानी केला. आता आज तर नाईलाज झालं, पण त्या काळात किती पुरोगामी पाऊल होतं. तसंच इतर जातीतील, इतर समाजातील किंवा काय म्हणायचं आपण ते त्याच्यात विवाह करणे हे प्रचंड अवघड गोष्ट होती. आणि तो त्या भोलाच्या मुलीशी तो लग्न करायचं म्हणतो आणि ते काहीतरी त्यांचं होतं ते, त्याच्यामुळं पुन्हा आणखीन समाज होरीला दंड देतो की हे तुझा मुलगा कसं वागतोय. पण तो मुलगा वागतोय तो जिम्मेदार नाही, त्याला जिम्मेदार कोण? त्याचा बाप होरा आणि त्याची आई धनिया, हे जबाबदार. समाज पुन्हा त्याला तिथं आर्थिक दंड लावतो, त्या गाईच्या मेलेल्या गाईचे द्यायचे पैसे. असा हा होरी याच्यामध्ये सापडतो, त्या आर्थिक दुष्टचक्रात सापडतो. थोडं बहुत शेत असतं, पण हे शेतात मेहनत करत असताना होरीची प्रकृती हळूहळू ढासाळायला लागते. घरी पैसे नाहीत, खाण्यापिण्याचे वांदे व्हायला सुरू होतात. आणि एवढं होत असतानाही होरीला वाटायचं की माझ्याकडे आणलेली गाय मेली आणि ती गाय जी ते होरीची, पुन्हा होरीची जी गाय आहे ती मेल्यामुळे ह्याला दुःख झालं, पण पुन्हा एकदा ह्याला आपल्या घरी गाय असावी असं वाटायचं. आणि शेवटी हळूहळू शेतामध्ये मेहनत कष्ट करताना ह्याची तब्येत खराब होते होरीची, त्याला त्रास व्हायला सुरुवात होतो. धनिया त्याची म्हणते तुम्ही आराम करा, काम करू नका, हे करा, पण तो बिचारा ऐकत नाही. हळूहळू प्रकृती त्याची एकदम सिरियस होते. सगळे लोक येतात, काय तर काय तर करा. एवढं करत असताना होरी म्हणतो की माझी शेवट, मग त्याला विचार तुझी शेवटची इच्छा काय? तर होरी सांगतो की माझी शेवटची इच्छा आहे की गोदान करायचं आहे मला, पण गोदान करण्यासाठी पैसे नाहीत, करायचं कसं? तर धनियाकडे 1.5 रुपया असतो, तो 1.5 रुपया धनिया त्याला देते आणि तो 1.5 रुपया त्यानं त्या त्या काळात ते कोण पुरोहित किंवा त्या ठिकाणी जे कोण होतं हे गोदानाच्या नावानं देतो आणि होरी जीव सोडतो. म्हणजे परंपरा, आपली परिस्थिती बिघडली तरी परंपरेला माणूस सोडायला तयार नाही. वास्तव वेगळं आहे, कष्ट तर शेतकऱ्याच्या जीवाला आहेतच. तर अशी ही संक्षिप्त, खूप विस्तृत आणि खूप छान त्यांनी लिहिलंय. पण मी तुम्हाला हे संक्षिप्तमध्ये याचं सांगितलं हे गोदानचं. तर ही गोदान ही प्रेमचंदच्या साहित्य कलाकृतीमधला परमोच्च बिंदू होतो एवढंच म्हणणार नाही, तर हिंदी साहित्यातला तो एक परमोच्च बिंदू होतो असं मला वाटतं. प्रेमचंदजीच्या बाबतीत ह्या कथा, त्यांच्या कादंबऱ्या याच्या बाबतीत आपण माहितीच घेतली की 300 त्यांनी कथा लिहिल्या. त्यातल्या महत्त्वाच्या कथाचे नावं मी तुम्हाला सांगितलेली आहेत. त्यांचे उपन्यास जवळपास 14 आले, सुरुवातीला उर्दूमध्ये लिहिले आणि शेवटच्या क्षणामध्ये त्यांचा एक मित्र असतो, यांचा जैनेंद्र नावाचा मित्र असतो, तो त्यांच्यासोबत राहतो. शेवटी तुम्हाला सांगितलं 1932ला गोदान लिहायला सुरुवात केली, 1933पर्यंत ते लिहून पूर्ण केली 1936ला. आणि त्या काळात प्रेमचंदजीला गॅस्ट्रिक अल्सर होता, म्हणजे पोटाची त्यांना प्रचंड एक बिमारी होती, आजार होता, मधून मधून ते उफळून यायचे, पण त्याशी ते संघर्ष करत <clears throat> आयुष्यभर त्यांनी आर्थिक अडचणीतून आले, सगळ्या गोष्टीतून आले, पण लिखाण नाही थांबवलं त्यांनी. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये तो त्यांचा जो मित्र त्यांच्याजवळ आला, रात्रभर ते दोघं एकमेकाशी बोलत बसले. बोलत बसल्यानंतर खूप चांगल्या गोष्टी त्यांना आपल्या लेकरांची चिंता वाटायची, मुलांची चिंता वाटायची. हंस आणि जागरण जे त्यांचे दोन प्रकाशन होते, ज्या पत्रिका होत्या त्या चालवायची चिंता वाटायची. तर हे सगळे बोलत असताना त्यांच्या त्या आजाराने खूप त्यांना पुढे जास्ती आजार झाला आणि हळूहळू ते मित्र त्याला म्हणले ठीक आहे आता आपण सकाळी भेटून गेले. पण दुसऱ्या दिवशी 8 ऑक्टोबर 1936ला सकाळी 7, 7:15 वाजता जेव्हा तो मित्र उठून प्रेमचंदजीच्या खोलीमध्ये जातो त्यावेळेस प्रेमचंदजी निश्चित पडलेले होते. पुन्हा काही प्रेमचंदजी उठले नाहीत. तर असा हा त्यांचा 1880 ते 1936 हा प्रवास, पण पूर्ण समर्पित वृत्तीनं संपूर्ण साहित्याला आर्थिक चढ उतार, फारसा व्यवहारी माणूस नव्हता हा, आणि त्यांचा तिथं निधन झालेलं आहे. आणि हे एक हिंदी साहित्य जगतातील सर्वात मोठी दुर्दैवी घटना होती. प्रेमचंदजी सांगितलं तुम्हाला की प्रेमचंदजीचं साहित्य अपार आहे. मी तर तुम्हाला उगाच छोट्या छोट्या गोदान वाचायला घेतलं 1.5 तास संपत. खूप अशा कथा आहेत, पण सगळ्या वास्तववादी, विनाकारण रंगवलेलं चित्र कुठंच नाही. स्त्रियाचे प्रश्न असतो, शेतकऱ्याचे प्रश्न असतो, मजुरांचे प्रश्न असतो, शहरीकरण आणि ग्रामीण भाग या दोन्हीचा संघर्ष असतो. शहरीकरण हे ग्रामीण भागावर आजकाल तर खूप वाढलंय, डेव्हलपमेंटच्या नावाखाली आजकाल तर तुम्हाला सांगतो काही कुठेही होऊ लागले आणि याच्यामध्ये बिचारा ग्रामीण माणूस आणि शेतकरी भरडला चालला आहे. तर हे सगळं केव्हा लिहिलं त्यांनी?
80ला. आणि ह्या ज्या कथा सांगितल्या आपण, ह्या आजही तेवढ्याच तंतोतंत लागू पडतात असं मला वाटतं. मला वाटतं खूप काही आहे. माझी वेळ संपलेली आहे का आहे सर? मला बोलत बोलत सर मीही ओघात बोलत गेलो. अगदी 4 दिवसापूर्वीच मी तिरुपतीला होतो, सरांचा फोन आला, सर 3 तारखेला बोलता. मी म्हणलो कोणची 3? तर ही 3. आणि आमचे राजाभाऊ आहेत, म्हणले काय होत नाही सर, मी आहे. आणि मी खूप आभारी याच्यासाठी आहात की पुन्हा मला तुम्ही वाचायला लावलं, नाहीतर सगळं मोबाईलवर चाललंय आजकाल. वाचनाकडे पुन्हा वळलो. मी सुद्धा आता प्रेमचंदच्या प्रती अत्यंत उत्सुक झालेलं, येणाऱ्या काळात त्यांच्या अनेक कथा आणि साहित्य मी वाचेन, आपणही वाचावं अशी मी विनंती करतो. आणि बहुतेक आपण दिलेल्या <clears throat> वेळामध्ये मी हे शॉर्टमध्ये त्यांचं जीवनचरित्र आणि त्यांची ज्या काही एक 2-3 आपण कथा आणि कादंबऱ्याचा आढावा घेतला आहे. मी माझ्या अल्पबुद्धीला मी कधीही प्रेमचंदला न्याय देऊ शकत नाही हे मला माहीत आहे. मी काय खूप लोक देऊ शकत नाही, खूप त्यांचं विस्तृत कार्य आहे. त्यांच्या त्या लिखाणाला, त्यांच्या त्या स्मृतीला अभिवादन करतो, वंदन करतो आणि वाचक संवादमध्ये मला बोलण्याची आपण संधी दिलात याबद्दल आपलेही आभार मानून मी थांबतो. धन्यवाद.